नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की काल मी एका प्लॉटवर गेलो होतो, तर ते शेतकरी नवीन होते आणि तो भाग देखील असा केळीचा म्हणजे नव्हता, कुठेतरी केळी लागवड होती, त्याच्यामुळं त्यांना बऱ्याच गोष्टी माहीत नव्हत्या आणि त्यातले दुकानदार देखील अनुभवी नाहीत असं त्यांचं म्हणणं होतं. तर त्यांनी हा पोगा सुटत नाही याच्यामुळं त्याच्यावर फक्त आळी आहे असा समज करून त्यास फक्त आळीचा स्प्रे घेतला होता आणि बरेच दिवस असाच पोगा राहत होता. तर त्याच्यामुळं हा व्हिडिओ बनवतो आहे. तर असा पोगा सुटत नसेल, हे असं चिकटून बसेल असेल असं, आणि हा येथून पोगा बाहेर येतो दुसरा आणि हा पण सुटत नाही, असं होत असेल तर कॅल्शियम आणि बोरॉनचा स्प्रे तुम्ही घेऊ शकता, ऑक्साईडमधील घेऊ शकता, त्याने रिझल्ट लवकर भेटतात. आणि नंतर मग तुम्ही ड्रिपद्वारे पण सोडू शकता. तर ते काय करायचे, असं हाताने फक्त काढायचे आणि ठेवायचे, त्याच्यामुळं बरेच दिवस त्यांचा पोगा असा अडकत राहत होता. तर तुम्ही देखील ती काळजी घ्या आणि प्रमाण हे दुकानदार तुम्हाला सांगतीलच कसं घ्यायचं काय घ्यायचं. तर असं तुम्ही स्प्रे किंवा मग ड्रिपने सोडून याचा हा उपाय करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, माहिती आवडली असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.